आयला आत्तापर्यंत दीडशे पोरींना ना मेसेज पाठवला, एकीचा तरी रिप्लाय आला पाहिजे. आला ना राव. हाय हॅलो. याला माझा लग्नाचा काय मोसम आहे ना, एवढा भारी मोसम आहे. मौसम बडा बेईमान है.
ऐ डिगू भाऊ, हे काय मोसम भाडा बेईमानी, लग्नाचं पाय काहीतरी.
हा आता काय जमाना, आता तुम्ही माझ्या घेऊन राहिला माझी.
अरे जमाना म्हणजे अरे तुझ्याकडे हत्यार आहे, मग त्या हत्याराचा वापर कर ना तू.
हम्म या हत्यार काय करू?
अरे काय करू म्हणजे या हत्यारामुळेच पाकिस्तान मधल्या पोरी भारतात आल्या, त्या श्रीलंकेतल्या भारतात आल्या, भारतातल्या पाकिस्तानमध्ये जाय, श्रीलंकेमध्ये जाय.
हम्म चायला आपल्या गावातली बाजूच्या गावातली आपल्या गावात आली तेवढंच लय झालं.
आणि मग मग एक काम कर ना तू, ते फेसबुक आहे का तुझ्याकडं?
हा मग काय करू? आहे ना
मग ते फेसबुक वरती पोरींना मेसेज कर ना.
फेसबुकला मी मेसेज करू? अरे मी असा काळा बँद्रा, मला ते उत्तर तरी देतील का?
काळ्या बॅनरसने प्रश्न राहत रे.
मग
अरे तुझ्यापेक्षा बत्तर पोर राहते रे, पण त्यांना इन्स्टाला ना फिल्टर लावून गोऱ्या होत्या.
हा का?
हा
म्हणजे मी जर फिल्टर लावलं तर गोर होईल का?
हा मग
लावतो ना फिल्टर, तेवढीच कमी माझ्यामध्ये.
तू ना चार पाच फोटोला फिल्टर लावून तू अपलोड करते आणि पोरीला मेसेज करत राह.
हा
हजार दोन हजार पोरीला मेसेज कर तू, त्याच्यातली एखादी तरी पोरगी तुला रिप्लाय देईल ना. जिचा भेजा गुडघ्यात असेल, गुडघ्याच्या खाली असेल,
ते आहे. अरे आपल्याला गुडघ्यावाली भेटली तरी चालेल ना.
तू पाय तेवढं कर, एखादी तरी तुला रिप्लाय देईल.
हा यायला भारी आयडिया दिली यार तू, खरंच यायला बरोबर आहे.
हा पाय कर तेवढं.
यायला आता मेसेजच करतो बरं का मी. ओके. आयला आत्तापर्यंत दीडशे पोरींना ना मेसेज पाठवला, एकीचा तरी रिप्लाय आला पाहिजे. आला ना राव. हाय हॅलो, काय करतात तुम्ही? मी बिझनेसमॅन आहे. पाच एकर नाही नाही पाचशे एकर शेती आहे आपली. ओके. आईला नंबर मागू राहिली. आईला देव पावला राव. घ्या सत्तर वीस एक्क्याण्णव अठ्ठावन्न बासष्ट. ओके. आईला मस्तपैकी आता कॉल येईल, बोलवतो तिच्या संग. यायला लग्न बिग्न लगेच चार पाच दिवसामध्येच आवरून टाकवतो. काय ये लवकर फोन. आईला तिचा तरी घ्यायला पाहिजे होता नंबर. अरे लवकर ये फोन. आला ना राव आईला. हॅलो
हॅलो.
हॅलो, हा दिघे बोलतोय, दिघे.
कुठून बोलता तुम्ही?
अहो तुम्ही आपला मेसेजवर बोलणं झालं बघा, बिझनेसमॅन पाचशे एकर शेती.
हो पण अच्छा, तुम्ही कुठून बोलता पण?
अहो मी नाशिकवरून बोलतोय ना.
अच्छा, तुमचं लग्न झालेलं आहे का?
अहो नाही झालं लग्न अजून, काय सांगू तुम्हाला.
मग बाळगावाच्या पोरीला फोन करून मेसेज करून परेशान करतो का रे भाड्या? कोण आहे रे तू? कुठला आहे रे? येऊ का तिथे?
आईला अ- अचानक याचा आवाज कसा काय बदलला?
ए, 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 पोरींना असे मेसेज करून परेशान करतो का रे?
अहो अहो, तुमचा आवाज तर वेगळा येऊ राहिला.
भाडगाव सांग का तुला तिथे येऊन? आवाज वेगळा लागला. चौकीमध्ये घेऊन येईल तुला डायरेक्ट. कोपर बाबूचे फटके मारेल तुला उलट टांगून, कळलं का?
अहो ते अहो चुकी झाली, चुकी झाली, चुकी झाली.
परत असे मॅसेज आले ना, परत असे पोरींना मेसेज आले ना, तो सांगितलं ना म्हणशील काय आल्या.
ओ
समजलं का तुला?
सॉरी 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 सॉरी.
काय सॉरी सॉरी? येऊ का तिथे? तुझं लोकेशन आता टाकलं मी, निघेल तुझं लोकेशन कुठलं आहे तुझा.
अहो साहेब, चुकी झाली, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
परत मेसेज आला ना, चुकी झाली चुकी झाली तिथं आलं, सांग चुकी कशी असते तुला. झालं का?
हा ठीक आहे, ठीक आहे. तुमच्या आईला लोचेच व्हायचे काम आहे. अरे ऑनलाईन तर भानगड तर बेकार आहे. आईला त्यांनी पोलीस कंप्लीट केली तर आईला जेलमध्ये जायला लागल. नको हे इंस्टाग्राम डिलेट बिलेट हे काहीच नको भाऊ आपल्याला. नाही लग्न झालं ते परवडतं बाई. जाऊ दे हिच्या आईला. अरे काही रिकामे सल्ले देतो, जेलमध्ये गेलो असतो ना मी. हां
जसे मी यांना सल्ले दिले ना तसे तुम्ही नका देऊ कोणाला सल्ले.
हां त्यापेक्षा आपले व्हिडिओ लय भारी राहते, लय भारी मेसेज राहतात त्याच्यामध्ये. ते कोणतं आपलं ते चॅनल star marathi या चॅनलला, फेसबुक चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. काय परत असे सल्ले नको देऊ, रिकामे कामं व्हायचे भाऊ.
हा.